नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशी बातमी सांगणार आहे जी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर हसू उमटेल. गेल्या काही दिवसात सोन्याचे भाव ऐकून सगळ्यांची झोप उडाली होती. रोज फक्त एकच प्रश्न, सोने अजून किती महागणार? ग्राहकांचे हात अक्षरशः थरथर कापत होते, कारण सोनं पोहोचलं होतं सव्वा लाखाच्या बारात आणि चांदी ती तर आकाशाला भिडली होती. दर वाढले, ग्राहकांच्या आशा कमी झाल्या. ऐन सणासुदीत दागिन्यांचा विचार करणं म्हणजे स्वप्न होतच वाटत होतं. प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडत होतं, आता सोने घेणं म्हणजे अशक्य. पण मंडळी थांबा, कारण आज बाजारातून अशी बातमी आली आहे जी ऐकून तुमचा श्वास थांबेल. सोनं अचानक घसरलंय. होय, अगदी खरं. रोज आकाशाला भिडणारा दर आज जमिनीवर आलाय. जळगावच्या सराफा बाजारात झाली आहे मोठी उलथापालथ. सोन्यानं अचानक घेतलाय यू टर्न आणि ह्या यू टर्ननं ग्राहकांना दिलाय एक सुखद धक्का. गेल्या चोवीस तासात सोन्याचा दर तब्बल अकराशे रुपयांनी कोसळलाय. कल्पना करा, जिथं काल भाव उंचावत होते तिथं आज एवढा मोठा फरक. सोनं आलं सरळ एक लाख तेरा हजार दोनशे रुपयांवर विना जीएसटी दर. ग्राहकांच्या चेहऱ्यावर आता उमटलंय हसू आणि व्यापाऱ्यांमध्ये पसरलाय उत्साह. गुड रिटर्न्स डॉट इननुसार चोवीस सप्टेंबरला सोनं बत्तीस रुपयांनी कमी झालं होतं आणि आज तर आणखी त्र्याण्णव रुपयांनी घसरलाय. दोन दिवसात दहा ग्रॅम सोनं तब्बल बाराशे पन्नास रुपयांनी स्वस्त झालं. हा काही साधा बदल नाही, हा आहे ग्राहकांसाठी दिलासाचा श्वास. चोवीस कॅरेट सोनं आज अकरा हजार चारशे एकोणसाठ रुपये प्रति ग्रॅम, तर बावीस कॅरेट सोनं दहा हजार पाचशे पाच रुपये प्रति ग्रॅम. लग्नसराईसाठी दागिन्यांचा विचार करणाऱ्या घरांमध्ये पुन्हा एकदा प्रकाश फुललाय. पण थांबा, चांदीचं काय? चांदीनं काही दिवसांपूर्वी जबरदस्त झटका दिला होता. बावीस सप्टेंबरला तब्बल तीन हजार रुपयांनी महागली होती, पण गेल्या दोन दिवसात ती स्थिर आहे. एक किलो चांदीचा भाव अजूनही एक लाख चाळीस हजार रुपयांवरच आहे. मात्र I B J A म्हणजेच Indian Bullions and Jewellers Association सांगतंय की सोने चांदीचे दर अजून बदलले आहेत. I B J एनुसार चोवीस कॅरेट सोनं एक लाख तेरा हजार दोनशे तीस रुपये, तेवीस कॅरेट एक लाख बारा हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट एक लाख तीन हजार सातशे वीस रुपये, अठरा कॅरेट सोनं चौऱ्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये आणि चौदा कॅरेट सोनं सहासष्ट हजार सहाशे बारा रुपये प्रति दहा ग्राम. एक किलो चांदीचा दर एक लाख चौतीस हजार एकोणनव्वद रुपये. आता प्रश्न उभा राहतो की ही महागाई का होते? हे भाव एवढे चढ उतार का करतात? यामागे आहे जागतिक बाजारातील प्रचंड अस्थिरता, अमेरिकन फेडरल रिझर्व्ह बँकेची व्याजदर कपात आणि पुढे अजून व्याजदर कमी होणार अशी शक्यता. त्यामुळे गुंतवणूकदार सोन्याकडे वळले, कारण सोनं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक. डॉलर आणि बॉन्डवर त्याचा थेट परिणाम झाला. मागणी वाढली, पुरवठा कमी झाला आणि दर झपाट्यानं वाढले.
पण आज झालेली घसरण हा एक नवा ट्विस्ट आहे, जो ग्राहकांच्या बाजूनं झुकलाय. ज्या लोकांनी दागिन्यांचा विचार सोडून दिला होता, त्यांच्यासाठी पुन्हा आशा निर्माण झाली आहे. घराघरात सणासुदीची तयारी सुरू आहे आणि त्यात सोनं स्वस्त झालंय. म्हणजेच मंडळी, आजची बातमी म्हणजे दुहेरी आनंद. ग्राहकांसाठी आनंद आणि व्यापाऱ्यांसाठीही उत्साह, कारण बाजार पुन्हा जिवंत झालाय. कालपर्यंत शुकशुकाट होता, आज पुन्हा गर्दी वाढतीय. लोक बाजारात चौकशी करतायत आणि काही जण तर थेट खरेदीही करतायत, कारण सोनं परत महाग होईल का या भीतीनं अनेकांनी निर्णय पुढे ढकलले नाहीत. काही तज्ज्ञ म्हणतात अजून भाव खाली येऊ शकतात, तर काही जण म्हणतात बाजार पुन्हा उंचावेल. म्हणजेच हा काळ आहे सावध राहण्याचा. पण आज फक्त एकच गोष्ट खरी आहे, सोनं स्वस्त झालंय आणि ग्राहक सुखावलेत. मंडळी, तुम्ही विचार करा, काल सोनं परवडत नव्हतं, आज ते परवडणारं झालंय. काल दागिन्यांचा विचार सोडला होता, आज पुन्हा आशा जागली आहे. हा आहे बाजाराचा जादुई खेळ. एका रात्रीत सगळं बदलतं. म्हणूनच रोज अपडेट घेणं गरजेचं आहे आणि आम्ही तुम्हाला दररोज अशीच खरी बातमी देतो. आता प्रश्न, पुढे काय? जर जागतिक परिस्थिती स्थिर झाली तर दर अजून कमी होतील, पण जर तणाव वाढला तर पुन्हा उंच झेप घेतील. म्हणूनच सोन्याच्या भावात नेहमी थोडा ड्रामा असतो आणि तोच ड्रामा आज आपण अनुभवलाय. कालपर्यंत चिंता होती, आज आनंद आहे. काल भीती होती, आज आशा आहे. काल बाजार थंड होता, आज पुन्हा उजळलाय. हीच खरी सोन्याची ताकद आहे आणि म्हणूनच ग्राहक सोनं खरेदी करणं थांबवत नाहीत. कारण सोनं म्हणजे परंपरा, सोनं म्हणजे अभिमान, सोनं म्हणजे घराचा सन्मान आणि आज तो सन्मान थोडासा तरी परवडणार आहे. जळगावच्या सराफा बाजारातून उमटलेला हा संदेश आता सगळ्या महाराष्ट्रात पोहोचतोय. ग्राहकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलतंय, व्यापारीही दिलासा घेतायत आणि बाजार पुन्हा सजतोय. हीच खरी आनंदवार्ता आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? सोनं अजून खाली येईल का पुन्हा उंच भरारी घेईल? तुमचं मत आम्हाला नक्की सांगा. आणि हो, ही माहिती तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, कारण प्रत्येकालाच हवी असते सोन्याची ताजी माहिती. लग्नसराईच्या हंगामात ही माहिती सोन्याहून पिवळी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही रोज तुम्हाला असेच अपडेट्स आणणार आहोत, सोनं चांदीबद्दल, बाजाराबद्दल आणि गुंतवणुकीबद्दल. आजचा अपडेट म्हणजे एक मोठा दिलासा. कालचा तणाव, आजचा हशा, हीच आहे बाजाराची खरी जादू आणि आम्ही ती तुम्हाला समजावतोय. आजचा निष्कर्ष साधा आहे, सोनं घसरलंय, ग्राहक खुश आहेत, व्यापारीही आनंदी आहेत आणि बाजार पुन्हा जिवंत झालाय. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन आनंदवार्तेसह.